चहाची रेसिपी कशी वाटली ते व्हिडिओ पाहून जरूर सांगा. त्यासाठी काय काय मी साहित्य घेतलेलं आहे ते आता आपण पुढे पाहूया. चला तर आता आपण सुरुवात करू. नमस्कार, मी निकिता पिंगळे आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण मस्त फक्कड चहा बनवूया. बाहेर असं पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि बारीक बारीक पाऊस पण येत आहे. तर आता आपण चहासाठी काय काय मसाला घेणार आहोत ते मी दाखवते. तर मी इथे दालचिनी पावडर घेतली अर्धा चमचा आणि छोटा असा आल्याचा तुकडा घेतलेला आहे, 2 हिरवी इलायची घेतलेली आहे, जायफळाचा तुकडा घेतलेला आहे आणि 1 चमचा चहा पावडर आणि साखर घेणार आहे 2-3 चमचे. तर हा कप आहे ना, मी ह्या कपाच्या मापाने 2 कप पाणी घेणार आहे, 2 कप दूध घेणार आहे. तर आता हे सर्व आहे ना असं कुटून घ्यायचं आहे पहिलं. तर मी आता हे अद्रक कुटून घेते.
The roots stretch deep, the earth's gentle
अद्रक चांगलं कुटून घेतलं ना तर त्याचा चहामध्ये छान असा अर्क उतरतो आणि चहाला छान चव येते.
open sky. Oh,
ही वेलची कुटून घेत आहे.
sing me your tune, caught in the rhythm of
आणि ही जायफळ कुटून घ्यायचं आहे.
teach me the language of rustling
मी 2 कप आहे ना पाणी घेतलेलं आहे
stories that linger on
आणि 2 कप दूध घेणार आहे याच्यामध्ये. 2 कप दूध घेतलंय आणि 2 कप पाणी घेतलेलं आहे. आता हे चांगलं उकळायला ठेवायचंय आणि दूध मी पहिलं गरम केलेलं आहे, ते याला उकळायला ठेवायचंय. तर याच्यामध्ये हा मसाला उकळायला ठेवायचा आहे. चांगला मसाला टाकून घेते मी.
while rivers whisper truth as they flow down.
आणि याच्यामध्ये चहा पावडर टाकायची आहे.
And their songs entwine with the trees that stand, knotted in time by
आता ही दालचिनी पावडर टाकायची आहे.
Each echoing step on the forest floor opens a
हे चांगलं असं हलवून घेऊन मिक्स करायचं.
door. The silence alive, yet brimming with sound.
दालचिनी पावडर सुद्धा चहामध्ये टाकलेली चांगली आहे. तुम्ही रोज टाका आणि याचा वापर झाला पाहिजे चहामध्ये, तर आपल्या प्रकृतीसाठी चांगलीच असते दालचिनी पावडर. आता ही चांगल्या याला उकळी आलेली आहे. तर याच्यानंतर मी आता 1 चमचा चहा पावडर टाकून घेत आहे याच्यामध्ये.
Stories that linger on the breath of the breeze.
चहा पावडर टाकली तर ती आता चांगली उकळली आहे. आता ही साईडला ही जी चहा पावडर बसली ना ती अशी मधी घ्यायची आणि चांगलं उकळून द्यायचा. हा बघा चहाला कलर किती छान आलेला आहे बघा. तर अजून याच्यात साखर टाकायची आहे. आता मी साखर टाकून घेते याच्यामध्ये. असं सारखं आहे ना ढवळत राहायचं, म्हणजे ती चहा पावडर आहे ना अशी मध्येच राहते. ही साईडला चिकटली जाणारी सगळी चहा पावडर आहे ना ती मध्ये घ्यायची, म्हणजे ती उकळली राहते चांगली छान. आता मी ना इथे 2-3 चमचे साखर घालून घेत आहे याच्यामध्ये, चहामध्ये 3 चमचे घेतली आहे. तुम्हाला जर थोडा गोड हवा असेल तर तुम्ही अजून साखर टाकू शकता.
Under the boughs where the shadows play,
आणि अशा पद्धतीने चहा करून पहा.
the wind hums songs at the break of day,
आवडला तर लाईक, शेअर आणि subscribe करायला विसरू नका. आणि चहा कसा झाला तो मला सांगा व्हिडिओ पाहून.
whispering pines, secrets untold,
आता बघा आमचा चहा होत आलेला आहे. तर तुम्ही पण या पद्धतीने चहा करून पहा.
carrying tales only the forest holds.
पावसाळा चालू आहे त्यामुळं अद्रक, इलायची आणि जायफळ, दालचिनी powder याचा उपयोग जरूर करा चहामध्ये.
Moonlight spills through the velvet dark,
हा बघा अशा प्रकारे आपला चहा तयार झालेला आहे.
etching patterns, leaving its mark. The roots stretch deep, the earth's gentle sigh, a lullaby sung to the open sky.